मला सांगायला आनंद वाटतो की कुमार विश्वास सरांसमोर या गझलचं सादरीकरण मी केलं की प्रश्नाचेही उत्तर होते सात वाजल्यानंतर, प्रश्नाचेही उत्तर होते सात वाजल्यानंतर, जग हे अजून सुंदर होते सात वाजल्यानंतर, अंगाची या थरथर होते सात वाजल्यानंतर, अंगाची या थरथर होते सात वाजल्यानंतर, जखम आणखी कणखर होते सात वाजल्यानंतर. आणि हा शेर बघा की असो कुठेही सुगंध येता मन आकर्षित होते, की असो कुठेही सुगंध येता मन आकर्षित होते, मदिरा सुद्धा अत्तर होते सात वाजल्यानंतर, मदिरा सुद्धा अत्तर होते सात वाजल्यानंतर. आणि लोक काय म्हणतील जराही विचार राहत नाही, की लोक काय म्हणतील जराही विचार राहत नाही, दुनिया ही छुमंतर होते सात वाजल्यानंतर. आणि हा शेर बघा की मुख्य विषय नेमका कसा बाजूला राहून जातो, की मुख्य विषय नेमका कसा बाजूला राहून जातो, चर्चा फक्त अवांतर होते सात वाजल्यानंतर, चर्चा फक्त अवांतर होते सात वाजल्यानंतर. आणि अंडर एस्टिमेट don't me, की underestimate don't me, I can do काहीही, underestimate don't me, I can do काहीही, इंग्लिश माझी डेंजर होते सात वाजल्यानंतर, इंग्लिश माझी डेंजर होते सात वाजल्यानंतर. वास जरासा येतो तेव्हा आई मारत सुटते, की वास जरासा येतो तेव्हा आई मारत सुटते, आई ही धर्मेंदर होते सात वाजल्यानंतर, आई ही धर्मेंदर होते सात वाजल्यानंतर. आणि सर्वांवरती गुरगुरतो मी वाघ होऊनी दिवसा, की सर्वांवरती गुरगुरतो मी वाघ होऊनी दिवसा, रात्री माझी मांजर होते सात वाजल्यानंतर, रात्री माझी मांजर होते सात वाजल्यानंतर. आणि या गझलमधला शेवटचा शेर या मुशायऱ्याला समर्पित की दिवसापेक्षा रात्री असते मुशायऱ्याला रंगत, की दिवसापेक्षा रात्री असते मुशायऱ्याला रंगत, गझल चांगली सादर होते सात वाजल्यानंतर, गझल चांगली सादर होते सात वाजल्यानंतर. धन्यवाद.